मित्रांनो, मी भटकतो, तुम्ही प्रवास करता. आपल्याला माहिती आहे, युरोपमध्ये जगप्रसिद्ध वास्तू आहेत. अमेरिकेत विज्ञान, तंत्रज्ञान, निसर्ग आहे. अमेरिकेत लाईफ आहे. भारतात विज्ञान, तंत्रज्ञान पूर्वापार आहे, संस्कृती आहे, रामायण महाभारत आहे. भारतात शंकराचार्य आहेत. मी एकदा पुण्याच्या वेदशास्त्रोत्तेजक सभेच्या ग्रंथालयात गेलो होतो. अहो, वारसा ग्रंथांचा तिथं महापूर आहे. रामायणाचं एक पुस्तक हातात घेतलं. उजव्या हाताच्या पहिल्या पानावर लिहिलेलं होतं, जे जे जीवनात आहे ते ते महाभारतात आहे. पुढं होतं, रामायण आणि महाभारत हे ग्रंथ जोपर्यंत भारतवासियांच्याकडे आहेत तोपर्यंत भारतीयांना जगाकडून शिकण्यासारखं काहीही नाही आणि जगाला भारताकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. आज विजय व्यंकटेश देशपांडे यांच्या या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. विद्या नरसिंह भारती करवीरपीठाचे शंकराचार्य यांच्या हस्ते. मला आजच्या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यासाठी विजय देशपांडे माझ्या घरी आले. तेव्हा मी त्यांना एक प्रश्न विचारला, तुमच्या पुस्तक लिहिण्यामागची प्रेरणा काय आहे?
अमरनाथचं पुस्तक मी जेव्हा केलं त्यावेळेला महाराष्ट्रातनं लाखो यात्रेकरू जायचे, पण त्यांच्याकडं अमरनाथच्या माहितीवर ते पुस्तक नव्हतं. तर ते पुस्तक मी केल्यामुळं काय झालं की अतिशय उपयुक्त गाईड टाईप ते पुस्तक सगळ्या यात्रेकरूंनी घेतले आणि माझं पहिलं पुस्तक हे पहिल्याच वर्षात 2 वर्षातच संपलं. तर ती माझ्याकडं प्रेरणा होती आणि त्या ह्याच्यातून मी ठरवलं होतं की दुसरं पुस्तकसुद्धा आपलं चांगलंच करायचं. त्यामुळं ते प्रयत्न केला. त्या ह्याच्यामध्ये नुसतं गावाची नावं नाही आहेत, तर प्रत्येक ठिकाणी आलेला अनुभव, तिथे राहायची व्यवस्था कशी आहे, वातावरण कसं आहे, बघण्यासाठी ठिकाणं कोण कोण आहेत, त्या सगळ्याचे केलेलं आहे. शिवाय थोडंसं फोटोची झलकसुद्धा त्याच्यामध्ये घातलेली आहे.
विजयरावांशी माझ्या गप्पा झाल्या. अत्यंत तळमळीचे पर्यटनप्रेमी असा त्यांचा जो भाग आहे तो मला लक्षात आला आणि मी आज या ठिकाणी अध्यक्ष म्हणून येण्यास त्यांना मान्यता दिली. हे पुस्तक मी चाळलं नाही तर पूर्ण वाचून काढलं. काय आहे या पुस्तकात? पहिली गोष्ट मित्रांनो, याचा लेआउट अतिशय फक्कड आहे, उत्तम आहे. त्यात तुम्ही एकदा ते पुस्तक घेतलं की तुमच्या हातात ते खिळून राहणार. कॉफी टेबल बुक नावाचा एक प्रकार हल्ली कॉर्पोरेट लेखकांच्या किंवा कॉर्पोरेट कंपन्यांच्या बाबतीत जो आलेला आहे त्याचीच एक मिनी आवृत्ती आर्टिस्ट विनायक धामणेकर यांनी या पुस्तकाचं डिझाईन करताना केलेली आहे. देशातल्या आणि परदेशातल्या अनेक पर्यटन स्थळांचं वर्णन लेखकांना या ठिकाणी केलेलं आहे. हम्पी म्हणजे पुराणातलं किष्किंधा. हनुमानांचा जन्म जिथे झाला तो अंजनेय पर्वत हा दाखला सुद्धा हम्पीबद्दल लिहिताना विजयरावांनी दिलेला आहे.
डेझर्ट सफारी म्हणजे वाळवंटातल्या दुबईतल्या सफारीचं वर्णन जे केलेलं आहे विजय देशपांडे यांनी, वाळवंटातनं ती जीप जात असताना जीप ज्या पद्धतीने हेलकावे खात होती, कमरेला पट्टा बांधलेला असून सुद्धा अंगाला जी वळणं बसत होती, त्याचं जे त्यांनी वर्णन केलेलं आहे ते वाचताना मित्रांनो, मी अमेरिकेतल्या लॉस एंजलिसमध्ये श्रेक डी नावाचा एक सिनेमा पाहिलेला होता. तो सिनेमा असा होता की पडद्यावर युद्धाची दृश्य, घोडेस्वारीची दृश्य अशी यायची. ती दृश्य आपण पाहत असताना आपल्या खुर्च्या अशा काय हलायच्या की जणू काय आपण त्या सैन्याचाच एक भाग आहोत आणि घोड्यावरूनच दौड करतो आहोत. पडद्यावर पाण्याचे शिंतोडे उडायचे आणि ते आपल्या अंगावर यायचे. वेगळा विचित्र प्राणी तुमच्या पायाजवळून जायचा आणि सापाचा स्पर्श झाल्यासारखा आपण असे दचकायचो. ही सगळी अनुभूती त्या श्रेक डीमध्ये सिनेमाच्या थिएटरमध्ये कृत्रिम तंत्रज्ञान वापरून निर्माण केलेली होती. ते सगळं सामर्थ्य विजय देशपांडे यांच्या शब्दामध्ये आहे. विजयरावांच्या पुस्तकामध्ये के.बी. पवार, जोशी काका, शात्तरीचे शर्मा आणि आपल्या नातेवाईकातले अनेक व्यक्ती यांचं जे त्यांनी वर्णन केलेलं आहे, कोणत्याही प्रवास वर्णनामध्ये, पुस्तकामध्ये व्यक्तिचित्रण असेल तरच ते साहित्य, प्रवास वर्णन अधिक खुलून येतं. दुबईच्याच वर्णनामध्ये आशियाचा युरोप होण्यासाठी चाललेली धडपड म्हणजे दुबई हे एक अतिशय मार्मिक अनुमान त्यांनी काढलेलं आहे. राजस्थानच्या वाळवंटाबद्दलही ते लिहितात. वाळवंटातील वाळू इतकी बारीक, इतकी बारीक की तुरुतुरू निघालेल्या काळ्या किड्यांची पाऊलवाटसुद्धा त्याच्यातून दिसत होती. साधारणपणे उत्तरेत आपण प्रवास करतो तेव्हा देशाच्या राजधानीत नवी दिल्लीमध्ये तर जातोच जातो. लेखक विजय देशपांडे जेव्हा दिल्लीमध्ये गेलेले आहेत त्यावेळेला दिल्ली, न्यू दिल्ली आणि निजामुद्दीन ही तीन रेल्वे स्थानकं वेगळी वेगळी आहेत हे लक्षात न आल्यामुळे चुकीच्या ठिकाणी रेल्वेला गेल्यानंतर बरोबरच्या स्टेशनला जाण्यासाठी त्यांची जी झालेली धावपळ आहे त्याबद्दल ते लिहितात. ते वाचताना आपली स्वतःचीच धावपळ उडालेली असं आपल्याला वाटतं. चारधामबद्दल तर त्यांनी दीर्घ काव्य लिहिलेलं आहे. हा या पर्यटन लेखकाच्या प्रतिभेचा एक वेगळाच असा अनोखा आविष्कार आहे. अमरनाथची तर विजयरावने हॅट्रिक केलेली आहे. सुरुवातीला आपल्या मित्रमंडळींबरोबर अगदी प्रतिकूल निसर्ग असताना आणि तिसऱ्यांदा आपल्या कुटुंबाबरोबर त्यांनी ही तीर्थयात्रा केलेली आहे. तीर्थयात्रा ही भारताची महान परंपरा आहे. माणूस हा पूर्वापार ज्ञानी, सक्षम आणि बहुश्रुत झाला तो तीर्थाटनानंच झालेला आहे. अमरनाथवर विजय देशपांडे यांनी स्वतंत्र पुस्तक लिहिलेलं आहे. परंतु आत्ताचं प्रवास वर्णन वेगवेगळ्या यात्रांचं लिहिताना सुद्धा त्यांनी अमरनाथ यात्रेची संपूर्ण तयारी कशी करावी याच्याबद्दलचं प्रकरण अगदी सुरुवातीलाच टाकलेलं आहे.
अमरनाथचं प्रेम विजयरावांना इतकं का आहे?
म्हणतात सगळेजण की अमरनाथ यात्रा एक बार, जिंदगी में एक बार असं म्हणतात. परंतु आमच्या या तिन्ही ट्रिपा एकदम चांगल्या प्रकारच्या झाल्या. अर्थात काय असते, ही यात्रा म्हणजे पर्यटन नाही. आपल्याला पर्यटन करत असताना काही गोष्टीची आपल्याला तिथं सुविधा लागते. ती सुविधा वगैरे सगळे बघून आपण जातो, ते ठिकाण ठरवतो. परंतु अमरनाथ ही यात्रा अशी आहे की तिथं सुविधा तुम्हाला कुठल्या प्रकारच्या नाही आहेत. नैसर्गिक निसर्गाला तोंड देऊन तुम्हाला प्रत्येक दिवस किंवा प्रत्येक तास हा काढायचा आहे. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये जायचं आहे, 10-12 दिवस तिथं राहायचं आहे, तिथल्या वातावरणाशी सूट व्हायचं आहे आणि नंतरच आपल्याला ही यात्रा करायची आहे. ही यात्रा करत असताना आलेले अनुभव हे अतिशय नवीन असतात, कारण हे अनुभव कधी आपण अनुभवलेले नसतात. आपण 1-2 किलोमीटर चालायचं म्हटलं तरी अवघड होतं, परंतु अमरनाथच्या ठिकाणी कमीत कमी 2-2.5 किलोमीटर चाललं की आपल्याला धाप लागायला सुरुवात होते, कारण तिथं हवामान विरळ आहे. हवेचा दाब अतिशय जास्त असल्यामुळे तिथं आपल्याला चालणंसुद्धा फार अवघड होतं. एक एक पाऊल टाकायचं म्हणजे तुम्हाला 1-2 किलोमीटर चालणंसुद्धा अतिशय अवघड वाटतं. अशाही परिस्थितीत तिथलं वातावरण बदलणारच, मिनटा मिनटाला तिथलं हवामान बदलतं. आपण म्हणतो की काश्मीरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिन्ही ऋतू एकाच दिवशी अनुभवायला येतात, म्हणजे उन्हाळा, हिवाळा, पावसाळा. पावसाळा तर आला तर इतका प्रचंड मोठ्या प्रमाणात येतो की पाऊस म्हणजे तुम्ही कल्पना करत शकत नाही.
विजय देशपांडे यांच्या सगळ्या सहली नियोजनबद्ध आहेत. पारिवारिक सहल असो, मित्रमंडळींच्या बरोबरची सहल असो, त्या सहलीचं व्यवस्थापन त्यांनी नीट केलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याची टिपणं चांगली काढून त्याच्याबद्दलचं लिखाण ज्या त्यावेळी केलेलं आहे. हा सगळा जो त्यांचा व्यवस्थापन कौशल्याचा भाग आहे हा खरं तर MBAच्या विद्यार्थ्यांनी शिकण्यासारखा भाग आहे. प्रत्येक ठिकाणचं त्यांनी जे प्रवास वर्णन केलेलं आहे, लिहिलेलं आहे, ते जणू एक प्रकारचं गाईडच आहे. आणि असं करत असताना ते सुद्धा इतिहास, पुराण यांचा संदर्भ देतात, अनुमानं काढतात, नेमकं ज्ञान त्या ठिकाणी मांडतात, योग्य माहिती त्या ठिकाणी देतात. ही एक रिटर्न डॉक्युमेंटरी आहे. साहित्याच्या, इतिहासाच्या किंवा MPSCच्या सुद्धा विद्यार्थ्यांना हे एक प्रकारे अभ्यासाचं साधन बनणार आहे. एकूणात काय, माझ्या आनंद यात्रा ही पंढरीची वारी ते दुबई वाया अमरनाथ कन्याकुमारी अशी यात्रा आहे. पण अमरनाथची हॅट्रिक आणि इतर काही सहली झाल्यानंतर विजयरावांनी भारताच्या कानाकोपऱ्यात इतर सहली ज्या केलेल्या आहेत त्या दरम्यान त्याच्या पूर्वी त्यांची बायपासची शस्त्रक्रिया झालेली आहे.
त्यानंतर एक अशी घटना घडली की मला माझ्या बायपाससाठी ऑपरेशन करायची पाळी आली.
आणि हे ऑपरेशन 2011 साली झालं. आणि 11 साली झाल्यानंतर वाटलं की आता ह्या आपल्या सगळ्या सहली थांबल्या, आनंदयात्रा बंद झाल्या. पण तसं काय झालं नाही. एक वर्षच फक्त गॅप घेतला आणि त्याच्यानंतर मग कन्याकुमारी, केरळ, चारधाम, राजस्थान, नेपाळ, मध्य प्रदेश, गुजरात, हम्पी, दुबई, अंदमान या सगळ्या सहली आम्ही आमच्या ग्रुपबरोबर म्हणजे फॅमिली मेंबरबरोबर केल्या. आणि या
याच्यामध्ये नेपाळचं वर्णन जेव्हा करतात विजय देशपांडे तेव्हा हत्तींचं चाललेलं स्नान आणि हत्तींकडून होणारं पर्यटकांना स्नान या गोष्टी वाचताना आपल्यासमोरच हत्ती उभा आहेत आणि आपल्यावरती पाण्याचा वर्षाव करतायत ते वाटल्याशिवाय राहत नाही. गुजरात, मध्य प्रदेश यांची मात्र त्यांनी डायरी लिहिलेली आहे. तुम्ही प्रवास करताना डायरी कशी लिहावी याचंही आपल्याला ज्ञान होतं. अंदमान आणि सावरकर हा विषय विजयरावांनी अतिशय योग्य पद्धतीनं थोडंफार भावनावश होऊन सुद्धा पण लिखाणाच्या मर्यादा सांभाळून लिहिलेला आहे. गाईड अनुराधा राव या आदिवासी समाजातल्या गाईड महिला यांचं देखील चित्र आपल्या डोळ्यापुढं विजयरावांनी उभा केलेलं आहे. अनुराधा राव यांचे शब्द देखील त्यांनी मांडलेले आहेत. ते शब्द असे आहेत, वीर सावरकर केवल एकमात्र है, ऐसा क्रांतिकारक भारत में दूसरा नहीं होगा. उनका भारत प्रेम, शौर्य, बुद्धिमत्ता और राष्ट्र प्रेम अभी देखने को नहीं मिलता, न कि भविष्य में देखने को मिलेगा. विजयराव आणि त्यांचे सहकारी या गाईडकडून ही वाक्य जेव्हा अंदमानच्या वातावरणात ऐकले असतील त्यावेळेला अगदी रोमांच उभं राहिला असेल त्यांच्या अंगावर. व्यवसायानं उद्योजक आहेत विजय देशपांडे. सौर ऊर्जा इन्स्टॉलेशनच्या उद्योगात ते आहेत. म्हणजे एका बाजूला सौर ऊर्जा देणारे विजयराव, पर्यटन ऊर्जा देणारं देखील मशीन आहे. विविध शैलीमध्ये त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र, परिवार, परिवारांचा परिवार, आप्तेष्ट जे कोण सहभागी झालेले आहेत, मला नक्की असं वाटतं की ते भाग्यवान आहेत. मित्रांनो, मी पत्रकारिता केली, मी सुद्धा लेखन केलं, पण कसं असतं की पुस्तक आणि वर्तमानपत्र हे आपण कागदावर छापतो. कागद कुठून तयार होतो? कागद निसर्गातून तयार होतो. त्याच्यासाठी लाकूड, त्याच्यासाठी बांबू हे खर्ची पडलेलं असतं. साहित्य हे निसर्गाचा, पर्यावरणाचा ऱ्हास करून निर्माण झालेल्या कागदावर छापलेलं आहे. म्हणजे कागदावर छापणारा प्रत्येक मजकूर हा योग्य असला पाहिजे. त्यानं चांगल्या प्रकारे समाजाचं प्रबोधन तरी केलं पाहिजे, नाहीतर उच्च कोटीचं मनोरंजन तरी केलं पाहिजे. याचा जर विचार केला तर विजय देशपांडे यांच्या या माझ्या आनंद यात्रा या पुस्तकामध्ये 4 पुस्तकांचा समावेश होईल अशा प्रकारचं या पुस्तकाचं लिखाण एकदम कॉम्पॅक्ट स्वरूपाचं आहे. कुठेही पाल्हाळ त्यांनी केलेलं नाही. योग्य आणि वजनदार शब्द जिथे तिथं वापरलेले आहेत.
मित्रांनो, पूर्वीचा काळ हा नो कम्युनिकेशन एरा होता. तरी देखील भारतात तीर्थाटन पर्यटन हे निर्माण झालं आणि या तीर्थाटनाला चालना देणारी पुराणं हा या जगाच्या पर्यटनाचा पाया आहे. माणूस बुद्धिमान होण्यात, बहुश्रुत होण्यात, ज्ञानी होण्यास त्याच्यामुळंच खरं तर चालना मिळाली. आपण जगाच्या इतिहासाच्या संदर्भात Columbus, Vasco da Gama, Hiuen Tsang यांची नावं घेतो. इतिहासात त्यांची नोंद आहे, पण त्याच्याच वेळी पूर्वीपासून भारतामध्ये धार्मिक पर्यटन होतं आणि भारत हा आत्ताच्यापेक्षा खंडप्राय देश होता. हे जर लक्षात घेतलं तर भारतामध्ये तीर्थाटनाचं असणारं महत्त्व आणि परंपरा किती प्राचीन आहे ते आपल्या लक्षात येत आहे. आणि याच प्रकारच्या धार्मिक तीर्थाटन पर्यटनातून हिंदू, बौद्ध, जैन अशा विविध धर्मीयांच्या वारशाची, वारसा स्थळांची सुद्धा निर्मिती झाली. इतिहास, भूगोल, खगोल अहो इतकंच काय, समाज जीवन सुद्धा जे घडवलेलं आहे ते धार्मिक पर्यटनानं घडवलेलं आहे. जगाच्या आधुनिक पर्यटनाचा उगम हा तीर्थाटनातच मिळतो आपल्याला. आपली पुराणं खूप समृद्ध आहेत. पुराणं लिहिणारे, शोध लावणारे ऋषी मुनी त्याच्याहून महत्त्वाचे आहेत. कणादांनी परमाणु सिद्धांत मांडला, पतंजलींनी योगसूत्र दिली आपल्याला, भास्कराचार्य, याज्ञवल्क, नागार्जुनांनी शोध लावलेलं रसायनशास्त्र, पाणिनींचंच व्याकरण आपण परंपरेनं पुढं चालत आणलं. अगस्त्य, भृगु, गौतम, व्यास, वाल्मिकी, अत्री, दधीची, विश्वामित्र, वशिष्ठ, किती नावं सांगावीत. भारतामध्ये या ऋषी आणि मुनींच्या पासून चालत आलेलं जे वारसा साहित्य आहे, या वारसा साहित्याचं डिजिटायझेशन झालं पाहिजे. वारसा जपणारी ग्रंथालयं अनेक ठिकाणी आहेत. मी तुम्हाला वेदशास्त्रोत्तेजक सभेचं उदाहरण दिलं. अक्षरशः ग्रंथांचा महापूर तिथं आहे. भारत इतिहास संशोधक मंडळ आहे, काशी, बनारस, अनेक धार्मिक पीठांच्या ठिकाणी ग्रंथ आहेत. ही वारसा ग्रंथालये जिथं जिथं आहेत तिथं तिथं ती अधिक समृद्ध व्हावीत, नवीन वारसा ग्रंथालय निर्माण व्हावीत. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा अशी 100-150 वर्षांची वाचनालय आहेत. त्यांच्या ठिकाणी वारसा ग्रंथालयांचे वेगळे विभाग असावेत. वेगळे वारसा ग्रंथ आहेत त्यांचं डिजिटायझेशन करून जगभरातल्या महत्त्वाच्या वाचनालयांना ही जोडावीत. अतिशय छान कॉम्पॅक्ट पुस्तक लिहिलेलं आहे. मी जी सांगितली या पुस्तकाची झलक होती. अमरनाथचं पुस्तक संपायला आवृत्ती विजयरावांची 2 वर्षे लागली. हे 6 महिन्याच्या आत पुस्तक संपलं पाहिजे. महाराष्ट्र शासनाला मी एक अशी विनंती करू इच्छितो की सार्वजनिक ग्रंथालयामध्ये जी ग्रंथांची खरेदी होते त्याच्यामध्ये स्वयंप्रकाशित हा एक वेगळा पर्याय आहे, कारण प्रकाशक कंपन्या ज्या आहेत त्या चांगल्या लेखकांना आजकाल स्थान देऊ शकत नाहीत आणि त्यांचं त्याबद्दलचं जे बार्गेनिंग होतं ते लेखकांची मानगूट पकडणारं आहे. लेखक स्वतः खर्च करून स्वतः उत्कृष्ट दर्जाची त्याची रचना आणि डिझाईन करून पुस्तक निर्माण करू शकतो. त्याचं उदाहरण आहे माझ्या आनंदयात्रा.
आणि अशा पुस्तकांना म्हणजे स्वयंप्रकाशित पुस्तकांच्या खरेदीला एक 25% पुस्तकं अशी सार्वजनिक वाचनालयांनी घेतलीच पाहिजेत, ही महाराष्ट्र शासनानं सक्ती करावी. मराठीला जेव्हा अभिजात भाषेचा आता दर्जा मिळालेला आहे त्यावेळेला नवनवीन लेखकांच्या पुस्तकांना महत्त्व आहे, त्या पुस्तकांच्या प्रकाशनाला स्थान असलं पाहिजे, त्या पुस्तकांच्या प्रसाराचं स्थान निर्माण केलं पाहिजे आणि वाचनालयांना त्याच्या बाबतीत कोणतीही तडजोड न करताना गुणवत्तापूर्ण स्वयंप्रकाशित पुस्तकं घेण्याचं बंधन घातलं पाहिजे. एवढंच एक या ठिकाणी आवाहन करतो. या ठिकाणी उपस्थित असणारे करवीर पीठाचे शंकराचार्य यांना पुन्हा एकदा वंदन करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि लेखकांना शतशः शुभेच्छा देतो. विजयरावांना, विजयरावांची विजय पताका पुस्तकांच्या रूपानं सतत राहो, याच नोटवर मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद आणि नमस्कार.